नमस्कार, मी डॉक्टर अनिल वीणा यशवंत जोशी पंढरपूरहून बोलतो आहे आपल्याशी. प्रसंग आहे विश्वास पाटलांची सातारा साहित्य संमेलनासाठी अध्यक्षपदी झालेली निवड. एक ग्रामीण भागात वाढलेला आणि स्वकर्तृत्वाने साहित्य आणि प्रशासकीय सेवा या दोन्ही क्षेत्रांमध्ये एका उच्चस्थानी गेलेला माणूस विश्वासरावांच्या स्वरूपात आपल्याला साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मिळतो आहे, ही आमच्यासारख्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या साहित्यिकांसाठी एक अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आज ते साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विराजमान होत असताना त्यांच्यासमोर मराठी भाषा नुसती कागदोपत्री अभिजात न राहता ती प्रत्यक्ष तुमच्या माझ्या व्यवहाराची, आपल्या आपुलकीची भाषा कशी व्हावी यासाठी काय करायचं हे आव्हान आहे. ते त्यांचा जो प्रशासकीय अनुभव आहे ते वापरून शासनाच्या, म्हणजे केंद्र शासन असू दे की राज्य शासन असू दे, त्यांच्या ज्या भाषा संवर्धनाच्या विविध योजना आहेत त्यांचा महाराष्ट्रासाठी प्रभावी वापर करण्यासाठी काहीतरी वेगळा विचार या निमित्तानं ते करतील अशी मला खात्री आहे. त्याशिवाय मी विश्वासरावांच्याकडनं माझ्या त्यांच्या प्रशासकीय अनुभवामुळं दोन अपेक्षा आहेत. आत्ताची जी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची प्रक्रिया आहे ती थोडीशी अधिक सर्वसमावेशक होऊन जास्तीत जास्त मराठी साहित्य रसिकांना या निवड प्रक्रियेत कशा पद्धतीने भाग घेता येईल यासाठी त्यांनी थोडेफार प्रयत्न करावेत. त्यामुळं सर्वसामान्य लोकांचा साहित्य संमेलनाबाबतचा उत्साह वाढेल आणि जी गर्दी होते, गर्दी होतेच साहित्य संमेलनाला, ग्रंथविक्री पण खूप होते, पण त्यामध्ये जे सर्वसामान्य वाचक आहेत तेही उत्साहाने सहभागी होतील असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा विश्वास पाटील यांना त्यांच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.